नमस्कार भक्तांनो, makar sankranti हा सण फक्त तिळगुळ, पतंग आणि हळदी कुंकवाचा नाही, तर या एका दिवसामागे अनेक गूढ, आध्यात्मिक आणि दैवी रहस्य लपलेली आहेत. आज आपण जाणून घेणार आहोत, मकर संक्रांतीला सूर्यदेव इतके शक्तिशाली का होतात, या दिवशी केलेले दान थेट देवांपर्यंत कसे पोहोचते आणि का म्हणतात की या दिवशी केलेली एक चूक वर्षभर त्रास देते. makar sankranti हा एकमेव हिंदू सण आहे जो थेट खगोलशास्त्राशी जोडलेला आहे. या दिवशी सूर्यदेव दक्षिणायनातून उत्तरायणात प्रवेश करतात, म्हणजेच अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग सुरू होतो. धार्मिक ग्रंथांनुसार उत्तरायण म्हणजे देवांचा दिवस आणि दक्षिणायन म्हणजे देवांची रात्र. म्हणूनच या दिवशी केलेली पूजा, जप, दान हजार पटीने फलदायी ठरते असे मानले जाते. मकर संक्रांतीला सूर्यदेवांची ऊर्जा फक्त शरीरावर नाही, तर थेट मन आणि आत्म्यावर परिणाम करते. म्हणूनच या दिवशी सूर्याला अर्घ्य देणे, सूर्यनमस्कार करणे आणि शांत मनाने ध्यान करणे अत्यंत शुभ मानले जाते. आता प्रश्न पडतो, मकर संक्रांतीला तिळाचे एवढे महत्त्व का दिले जाते? पुराणांमध्ये सांगितले आहे की तिळांची उत्पत्ती यमराजाच्या घामापासून झाली आहे. म्हणूनच तीळदान केल्याने यमभय दूर होतो, पितृदोष कमी होतो आणि अकाली मृत्यूचा भय नष्ट होतो अशी श्रद्धा आहे. म्हणूनच मकर संक्रांतीला तिळगुळ वाटण्याची परंपरा आहे. tilgul ghya, god god bola हे फक्त बोल नाहीत, तर नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचा एक आध्यात्मिक उपाय आहे. या दिवशी गोड बोलल्याने नात्यांमधील कटुता दूर होते आणि वर्षभर सौहार्द टिकून राहते असे मानले जाते. मकर संक्रांतीला पाण्याशी संबंधित विधींनाही खूप मोठे महत्त्व आहे. अशी मान्यता आहे की या दिवशी गंगा, यमुना आणि सरस्वती नद्यांमध्ये अमृताचा अंश उतरतो. म्हणूनच या दिवशी नदीत स्नान करणे, सूर्याला अर्घ्य देणे आणि पाणी दान करणे ग्रहदोष, शनीचा त्रास आणि मानसिक अशांती दूर करते असे सांगितले जाते. आता एक फारच गूढ आणि कमी लोकांना माहीत असलेले रहस्य. काही परंपरांनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी देवी कासवावर आरूढ असते. कासव हे स्थिरता, संयम आणि दीर्घायुष्याचे प्रतीक मानले जाते. म्हणूनच या दिवशी राग, वाद, उतावळेपणा आणि चुकीचे निर्णय टाळायला सांगितले जाते, कारण या दिवशी घेतलेला निर्णय संपूर्ण वर्षावर परिणाम करतो अशी श्रद्धा आहे. मात्र भक्तांनो, या दिवशी काही चुका अजिबात करू नयेत. मकर संक्रांतीला खोटं बोलणं, कोणाचा अपमान करणं, तिखट आणि आंबट अन्न खाणं, केस किंवा नख कापणं आणि सूर्यास्तानंतर दान करणं हे सर्व टाळायला सांगितले जाते, कारण makar sankranti हा ऊर्जा बदलाचा दिवस असतो. या दिवशी केलेली चूक संपूर्ण वर्ष परिणाम दाखवते अशी मान्यता आहे. आता सांगते फारच कमी लोकांना माहीत असलेला एक गुप्त उपाय. मकर संक्रांतीच्या सकाळी तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या, त्यात एक लाल फूल टाका आणि सूर्योदयाच्या वेळी सूर्याला अर्घ्य अर्पण करा.
अर्घ्य देताना मनात ओम सूर्याय नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणा. असं केल्याने अडकलेली कामे सुरू होतात, आत्मविश्वास वाढतो आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते अशी श्रद्धा आहे. म्हणून भक्तांनो, makar sankranti हा फक्त सण नाही, तर जीवनाला सकारात्मक वळण देणारा एक अत्यंत पवित्र दिवस आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी धार्मिक रहस्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.